ahmednagar शहरातील बन्सी महाराज मिठाईवाले या दालनाचे संचालक यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला असून हा हल्ला करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. पुणे मुंबईसारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये घडणारे गोळीबार, प्राणघातक हल्ले असे प्रकार सध्या ahmednagar शहरात मोठ्या प्रमाणात होत असून ही अत्यंत गंभीर बाब आहे. सध्या नगर शहरात मोठ्या प्रमाणात अशा घटना सातत्यानं घडू लागल्या. हा एक चिंतेचा विषय असून अहमदनगरमध्ये गावठी कट्टे, तलवारी अशा प्रकारची शस्त्र राजरोसपणे वापरात येत असून नेमकी ही शस्त्र येतात कुठून याचा सखोल तपास होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे गंभीर गुन्ह्यात बेकायदेशीर शस्त्र सापडून देखील गुन्हेगार दोन चार दिवसात जामिनावर बाहेर असतात. हे पोलीस प्रशासनाचं मोठं अपयश असून गुन्हेगारांवर गंभीर स्वरूपाची कलम लावून त्यांच्या विरुद्ध योग्य पद्धतीने गुन्हा दाखल झाल्यास अशा प्रकारचे जामीन होणार नाही. गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहील अशा उपाययोजना पोलिसांनी कराव्या अशी मागणी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केली. ahmednagar शहरातील व्यापारी धिरज जोशी यांच्यावरील हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष वैभव ढाकणे, युवकचे अध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, युवती अध्यक्षा अंजली आव्हाड, जॉय लोखंडे, सुमित कुलकर्णी, ऋषिकेश साठे, संजय सपकाळ आदी उपस्थित होते. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना देण्यात आलेल्या निवेदनात पुढे नमूद केलंय की पुणे येथे नुकताच झालेला सराफ व्यावसायिकावरचा हल्ला, दहिसर येथे अभिषेक घोसाळकर यांची झालेली हत्या, पुण्यात सराफ व्यवसाय करणारे बमाले आणि जाधव या व्यापाऱ्यांमधील गोळीबार, मुंबई येथे झालेला नगरसेवकावरील गोळीबार या पार्श्वभूमीवर नगरसारख्या शहरांमध्ये असे गुन्हे होऊ न देणे हे पोलीस प्रशासनाचं काम असून याबाबत आता तातडीने कठोर कारवाई करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आगामी काळात येणारे शिवजयंती, आंबेडकर जयंती यांसारखे उत्सव तसेच लोकसभेच्या निवडणुका याच पार्श्वभूमीवर ahmednagar शहरातील सामाजिक शांतता आणि सौख्य अबाधित राहणं गरजेचं आणि आवश्यक असून पोलीस प्रशासनाने याबाबत तातडीने ठोस पावलं उचलावीत, जेणेकरून नगर शहरातील गुन्हेगारांवर वचक बसेल आणि शहरात राजरोसपणे फिरणाऱ्या विना नंबरच्या गाड्या, काळ्या काचा असलेल्या चारचाकी वाहनं तसेच शस्त्र लपवून फिरणारे मोटरसायकल स्वार यांची तपासणी मोहीम राबवत त्यांच्याविरुद्ध प्रतिकात्मक कारवाई करून त्यांना जरब बसवणं आवश्यक आहे. तसेच नुकताच ahmednagar शहरात व्यापारी धिरज जोशी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज असून देखील गेल्या दोन दिवसात यात कोणतीही ठोस कारवाई झाल्याचं दिसून येत नाहीये. हे पोलीस यंत्रणेचं मोठं अपयश आहे. तर याबाबत चोवीस तासाच्या आत संबंधित आरोपींचा छडा लावून त्यांना तात्काळ अटक करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली.
आज राष्ट्रवादी congress पार्टीतर्फे व आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली ahmednagar जिल्ह्याचे एस पी यांना निवेदन देण्यात आलं की जे काही घटना नगर शहरात घडतात की गुन्हेगारी, वाढती गुन्हेगारी आणि त्याचं नवीनच जो प्रकार घडला आहे, गेल्या परवा दिवशी आम्ही संध्याकाळी साईदीप हॉस्पिटल येथे मी असेल, आमदार साहेब असेल, आमचे सहकारी नगरसेवक अजिंक्य बोरकर व पदाधिकारी, ज्यावेळेस हल्ला घडला जोशींवर कुटुंबावर, त्यावेळेस आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर तो हल्ला व त्या हल्ल्याचा प्रकार पाहिल्यानंतर की मनात एक शंका निर्माण झाली की या नगर शहरात ही इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढू राहिली, तर याला जरब बसणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच म्हणूनच आम्ही त्या दिवशीसुद्धा त्या कुटुंबासोबत होतो. आजसुद्धा त्या सगळ्या कुटुंबाशी आम्ही चर्चा केली आणि एस पी साहेबांसोबत देखील चर्चा केली की ही जी वाढती गुन्हेगारी याला आळा वाटण्या आळा बसण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या तातडीने पावलं उचलावीत आणि जे आत्ता तपास चालू आहे ते तपास यंत्रणेला अधिक गती देऊन लवकर त्या कुटुंबाला न्याय देण्यात यावे, तसेच त्या कुटुंबियांना स्वतःला व त्यांच्या उद्योग व्यवसायाला संरक्षण देण्याची मागणी आज आम्ही राष्ट्रवादी congress पार्टीतर्फे केलेली आहे. तर आपल्या मार्फत आम्ही एक सांगू शकतो की पोलीस प्रशासनाला सुद्धा की आम्ही बोलून तर दाखवलंच त्यांना की आपण जी उपाययोजना आहे ही तातडीने आणि नगर शहरात कुठल्याही प्रकारची अनुचित घटना यापुढे घडणार नाही याची आपण गंभीर दखल घेतली पाहिजे. आणि त्यांनी जर काही गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही आमदार संग्रामभाई जगताप यांच्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा गृहमंत्री devendra फडणवीस साहेब असतील यांची भेट घेऊन याच्यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करून व या शहरात गुन्हेगारीला आळा बसण्याची जरग किंवा आळा बसण्याची गरज आहे अशी आमची मागणी असून ती तातडीने सोडवणं गरजेचं आहे.
नगर शहरामध्ये धिरज जोशी यांच्यावर हल्ला झाला आणि आज दोन दिवस उलटून सुद्धा जे हल्लेखोर सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद होऊन सुद्धा अजूनपर्यंत त्यांना अटक नाही. खरं तर ह्या हल्ले करण्याची हिंमत का वाढतीये? आज नगर शहरामध्ये एवढे गावठी कट्टे असतील, तरवारी घेऊन राजरोसपणे फिरण्याची हिंमत का होतीये आणि हे कुठून येत आहेत गावठी कट्टे? खरं तर याचा तपास पोलीस यंत्रणेमार्फत होणे गरजेचे आहे. तातडीनं या आरोपींना अटक करणं गरजेचं आहे. खरं तर पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये या हत्याकांडाचे हे प्रकार खरं तर नेहमीच चालू असतात आणि त्याचं लोण या नगर शहरात आता पसरायला लागलेलं आहे. त्यामुळे माझी आमची राष्ट्रवादी congress पक्षाच्या माध्यमातून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपतदादा बारसकर यांच्यासोबत राष्ट्रवादी congress पक्षाचे सर्व पदाधिकारी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून याबाबत खरं तर विचारणा केली की दोन दिवस होऊन सुद्धा अजूनपर्यंत आरोपी मोकाट आहेत, सी सी टी व्ही फुटेजमध्ये ते आरोपी क्लिअर दिसत आहेत, पण त्यांना अटक का होत नाही? खरं तर नगर शहरामध्ये हे गावठी कट्टे येत आहेत कुठून याचा पूर्णपणे तपास सखोल होणं गरजेचं आहे. आणि या आरोपींना जर जरब बसला तर येणाऱ्या आता एकोणीस तारखेला शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुका या तोंडावर आलेल्या आहेत आणि यामध्ये खरं तर शांतता प्रस्थापित करणं गरजेचं आहे, अन्यथा वेगळाच काहीतरी नगर शहरामध्ये घडू शकतं. त्यामुळं हे पुण्या मुंबईसारखं लोन नगर शहरामध्ये आलेलं आहे की काय अशी भावना नगरकरांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आज जोशी कुटुंबियांच्या समवेत आम्ही खरं तर एस पी साहेबांना मागणी केलेली आहे की या कुटुंबाला तातडीनं संरक्षण द्यावं, त्यांच्या दुकानांना संरक्षण द्यावं आणि त्यांच्या घराच्या तिथं त्या त्या ठिकाणी संरक्षण द्यावं, अशी त्यांच्या कुटुंबियासोबत आम्ही राष्ट्रवादी congress पक्षाचे सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन एस पी साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे.
आज जे काय गुलमोहर रोड परिसरामध्ये जोशी कुटुंबावर अज्ञाताकडून हल्ला करण्यात आला, खरं तर त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या समेत आज आम्ही एस पी साहेबांना भेट घेतली. परंतु ज्यावेळेस घटनाक्रम जर बघितला, हल्ला घडतोय कुठे, निर्जळ स्थळी हल्ला घडतोय, त्या भागातले रहिवासी वारंवार संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार देत आहेत का आमचा जीव धोक्यात आहे, अंधार पडल्यानंतर घराबाहेर पडणं मुश्किल होतंय, आज महिलांना घराबाहेर पडणं मुश्किल आहे. अशा परिस्थितीमध्ये तोफखाना पोलीस स्टेशन असेल किंवा पोलीस प्रशासनाकडून गेल्या काही महिन्यापासून आम्ही वारंवार आमदार संग्रामभाई समेत अनेकदा इथं निवेदन देण्यात आलं का व्यापारी धोक्यात येतोय, व्यापाऱ्यावर विविध प्रकारचे हल्ले, लुटमारसारखे प्रकार नगर शहरामध्ये वारंवार घडत आहे, परंतु पोलीस प्रशासनाकडून ठोस असे कुठलेही पाऊल उचलले गेले नसल्यामुळे आज येत्या काळामध्ये नगर शहर भयभीत होत चाललेलं आहे. व्यापारी वर्गामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं असताना आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घटना घडल्यानंतर गेल्या पाचव्या सातव्या मिनिटाला आमदार संग्रामभाई जगताप असतील, संपतदादा बारसकर असतील, मी असेल व आमचे बाकीचे सर्व पदाधिकारी घटनास्थळावर उपस्थित होतो. तिथं आल्यानंतर आम्ही पोलिसांना इन्फॉर्म करतोय का अशी अशी घटना घडली आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, साईदीप हॉस्पिटलमध्ये जाऊन प्र-, पहिले उपचार सुरू करण्यात आला. परंतु ज्यावेळेस ही घटना झालेली आणि हल्ला केलेला प्रकार जर पाहता अक्षरशः मारून टाकायच्या हेतूने समोरच्याने हल्ला केलेला प्रथमदर्शी दिसून येतो.
मी पोलीस प्रशासनाचा निषेध करतो. दोन दिवस उलटून गेले, अद्यापर्यंत आरोपी पकडण्यात आलेला नाही किंवा पोलीस प्रशासनाकडून ठोस आम्हाला काही असं उत्तर मिळालेलं नाही. लवकरात लवकर या बाबी पूर्ण झाल्या पाहिजेत. संपतदादांनी जसं सांगितलं तसं आम्ही आमदार संग्राम भैयासवेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, फडणवीस साहेब असतील यांची भेट घेऊन लवकरात लवकर या शहरावर एक ठोस कठोर पोलिसांनी पाऊल उचलण्याची गरज आज नगर शहराला निर्माण झालेली आहे. हे जर घडत नसेल तर मग आम्हाला कुठेतरी रस्त्यावर उतरून पोलिसांना हे करण्यास भाग पाडण्याची वेळ आज निर्माण झालेली आहे. आज एवढंच याबाबत आम्ही एस पी साहेबांना निवेदन देऊन कळवण्यात आलं व त्यांच्याकडून आश्वासन करण्यात आलं का लवकरात लवकर दोन दिवसात आरोपी निष्पन्न होऊन घडलेला प्रकार कशा अनुषंगाने ते आम्हाला लवकरात लवकर कळू आणि आमच्याकडून कठोर पावलं जी असतील, शहरामध्ये व्यापारी कसं सुरक्षित राहील, महिला कसे सुरक्षित राहतील याच्याकडून आमच्याकडून ठोस पावलं उचलले जातील असं आश्वासन पोलीस प्रशासनाकडून आम्हाला देण्यात आलं.
नगर शहरामध्ये गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून अनेक व्यावसायिक खरं तर या ठिकाणी छोटा मोठा व्यवसाय करतात. मिठाईच्या क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर नगरमध्ये बन्सी महाराज मिठाईवाले असतील, मुंबईवाला असेल, महेंद्र पेढेवाला असेल, खंडेलवाला असेल, हे व्यवसाय खरं तर फार वर्षापासून या नगर शहरामध्ये व्यवसाय करतात आणि नगर शहराच्या जडणघडणीमध्ये यांचासुद्धा मोलाचा वाटा आहे. आज या बन्सी महाराज मिठाईवाल्याची चौथी पिढी या व्यवसायामध्ये आहे. नगर शहरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये मोठं त्याचं नाव आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून खरं तर नगर शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घडतात आणि त्यामध्ये प्रामुख्याने खरं तर जो व्यावसायिक असतो त्या व्यावसायिकाला आपला व्यवसाय करणं आणि त्यातून खरं आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं हे आणि शहराच्या विकासाला मदत करणं हे खरं तर त्यांचं काम असतं. परंतु अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना जेव्हा घडतात तेव्हा साहजिकच पुढील पिढी हा व्यवसाय करेल किंवा नाही अशा प्रकारची शंका करत त्यांच्या जुन्या जाणत्या लोकांना या ठिकाणी झालेली आहे. अशा प्रकारच्या घटना घडल्या तर त्याचा शहराच्या आर्थिक व्यवस्थेवर मोठा दूरगामी परिणाम होत असतो. म्हणून या ठिकाणी आज आम्ही राष्ट्रवादी congress पक्षाचे आमच्या शहराचे अध्यक्ष सन्माननीय संपतदादा बारसकर आणि या शहराचे सन्माननीय आमदार संग्राम काका जगताप यांच्या मार्गदर्शनानुसार या डी एस पी साहेबांना निवेदन दिलेले आहे की अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना या शहरामध्ये घडू नये, ज्यामुळं या शहराच्या नावलौकिला गालबोट लागेल. ज्यांनी हा गुन्हा केला असेल, ज्यांनी ही वाईट घटना केली असेल त्या गुन्हेगाराचा लवकर लवकर शोध लागला पाहिजे, त्यांना योग्य ती शिक्षा दिली पाहिजे की ज्यामुळे खरं तर इतर व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यामधून एक जाणीव होईल, एक निश्चित खात्री पडेल की आपला व्यवसाय आपण सुरक्षित या शहरामध्ये करू शकेल. आम्हाला खात्री आहे की एस पी साहेबांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी सांगितलं की निश्चितच जे गुन्हेगार असेल त्याचा शोध या ठिकाणी घेतला जाईल, त्यांना योग्य ती शिक्षा या ठिकाणी दिली जाईल.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.